या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, खासदार व विशेष अधिकारी, आपले प्रमुख पाहुणे सरकारी वकील, विशेष सरकारी वकील असलेले उज्ज्वल निकम सर, उज्ज्वल निकम सर आपले प्रमुख पाहुणे सुस्वागतम. आपल्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्याचे प्रमुख पाहुण्यांचे आगमन झालेले आहे, तरी टाळ्याच्या कडकडात आपण त्यांचे स्वागत करूया. मनपूर्वक स्वागत सर. आपले आजचे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सर, खासदार व विशेष सरकारी वकील. पुनश्च मी माझ्या शब्दसुमनाने आपले स्वागत करीत आहे सर. Welcome, स्वागतम. कृपया सर्व मंडळींनी स्थानापन्न व्हावे. कृपया उभारलेल्या सर्व मंडळींनी स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना विनंती करते. कार्यक्रमाला सुरुवात होतच आहे, कृपया सर्वांनी बसून घ्यावे.
स्वागतम सर. व्यंकटेश दोंता सरांनी विडी घरकुल नव्हे नवी सोलापूर या विशेष अंकाची निर्मिती केली आहे. गेल्या 40 वर्षांपूर्वी हैदराबाद रोडवर विडी कामगारांसाठी विडी घरकुल योजना अस्तित्वात आली. या घरकुलसाठी ज्यांनी प्रयत्न केले, नंतर त्यावर कोणाकोणाचे सहकार्य लाभले, तसेच या विडी घरकुलसारख्या भागात राहून असाधारण असे कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींच्या जीवनावर आधारित जुना विडी घरकुल नव्हे नवी सोलापूर या शीर्षकाखाली काही निवडक व्यक्तींचा परिचय करून देण्यात आलेला आहे. या भागात अजूनही असामान्य कामगिरी केलेले हिरे लपलेले आहेत. वेळेअभावी आपणाला त्यांच्यापर्यंत पोहोचता आले नाही. पहिल्या टप्प्यातील नवी सोलापूर या पुस्तिका प्रकाशित करण्यासाठी देशाला लाभलेले देशभक्त विशेष सरकारी वकील तथा भाजपाचे खासदार उज्ज्वल निकम सर, सोलापूरचे उत्तर विधानसभा मतदारसंघातील 5 वेळचे आणि विडी घरकुल परिसराचे आमदार विजयकुमार देशमुख, युवा आणि कार्यकर्तृत्व आमदार म्हणून परिचित असलेले आणि उर्वरित विडी घरकुलचे व मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे यांच्यासह डॉक्टरी पेशाबरोबर सामाजिक क्षेत्रात स्वतःला झोकून देणारे डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, पत्रकारांच्या श्रमिक पत्रकार संघटनेत सलग 13 वेळा बिनविरोध येणारे आणि आपल्या कार्यकर्तृत्वाने वेगळाच ठसा उमटविणारे विक्रमवीर खेलबुडे, वयाच्या 100 ओलांडलेले आणि जवळपास 75 वर्षाहून अधिक काळ वैद्यकीय सेवा देणारे शतकवीर डॉक्टर नारायणराव दासरी, पूर्व भागात विशेषतः सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात सामान्यांचा आधार असलेले श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमॅन डॉक्टर माणिक गुर्रम आदींची या प्रमुख कार्यक्रमास उपस्थिती लाभली आहे. या सर्वांचे मनपूर्वक स्वागत व आभार. या सर्वांना मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे. आपल्या भारतीय संस्कृतीत कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात प्रतिमा पूजनाने होते.
या पुढे या. ते तेलुगू असून सुद्धा मराठीत बोलतात. वैरागसारखे खेडेगावात त्यांनी 50 वर्ष
लावायचं लावायचं.
ते कुठल्या अशा सामाजिक कार्यात ते आले नाही ना, त्यामुळे त्यांना काहीच नाही. अलिप्त असलेल्या माणसांना आपण बाहेर आणलं सगळ्या. घ्या सर. अरे दोन.
तत्पूर्वी या ठिकाणी मारहाण होतं, त्या मारहाणीवर गंगाधर कुंचार यांनी जवळपास शासनाच्या केंद्र व राज्य शासनाच्या मदत घेऊन या ठिकाणी 3063 विडी घरकुलं निर्माण केली. तदनंतर या ठिकाणी हळूहळू जवळपास 66 वसाहती निर्माण झाल्या. या ठिकाणी 2 लाखाहून अधिक लोक या ठिकाणी सध्या वास्तव्य आहेत. हे सगळं करत असताना माझ्या मनात आलं की या ठिकाणी जे जे असे हिरे आहेत ज्यांनी आपलं श्रम वेळ सगळं खर्च करून एक वेगळ्या पद्धतीनं जग निर्माण केलं आहे, त्यांची एकत्रित एक पुस्तक असावं या हिशोबाने मी गेल्या 3-4 महिन्यापासून या ठिकाणच्या जवळपास 30-35 जणांना गाठभेट घेऊन त्यांचे चरित्र लिहिण्याचा प्रयत्न केला. ते चरित्र आज आपण या ठिकाणी पुस्तक रूपाने आणलेलं आहे. मी भाजपाचे खासदार तथा विशेष सरकारी वकील साहेब उज्ज्वल निकम साहेबांना मी फोन केलं. त्यांनी कुठलाही विचार न करता आपल्या या कार्यक्रमासाठी त्यांनी येण्याचं वचन दिलं. त्याप्रमाणे त्यांनी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा मी मनापासून अभिनंदन मानतो. कुठल्याही गोष्टीला जर आपण विचार केला की एवढे मोठे व्यक्ती आपल्या कार्यक्रमाला येऊ शकतात का, असं सगळ्यांना संशय आहे. त्यामुळे आपलं हे स्टेज म्हणजे आपलं जे व्यासपीठ आहे आणि ते भरलेलं नाही आहे, कारण त्यांना वाटलं की हे असामान्य असं व्यक्तिमत्व आपल्याकडे येऊ शकत नाही. पण त्यांनी या ठिकाणी येऊन हे सगळ्यांची इच्छा जी आहे ना मनातली ते कोरून काढलेलं आहे. आता या ठिकाणी मी सरांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपण पुस्तक निर्माण केलं आहे ते पुस्तकाचं प्रकाशन करावं आणि आमचा जे सत्कार आहे तो स्वीकार करावा.
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख कार्य, प्रमुख ध्येय पुस्तक प्रकाशन सोहळा. मान्यवरांना विनंती करते की त्यांनी पुस्तकाचे प्रकाशन करावे. जुना विडी घरकुल नव्हे तर नवी सोलापूर या शीर्षकाअंतर्गत प्रकाशित केलेल्या या पुस्तकाचा हा सोहळा ह्या कार्यक्रमाचा केंद्रबिंदू. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर आपल्याकडे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या उज्ज्वल निकम सरांचा सत्कार श्री व्यंकटेश दोंता सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमास उपस्थित राहिल्या त्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. आणि आमच्याकडून ही छोटीशी भेट स्वीकारावी. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या. यानंतर श्री सूर्यप्रकाश कोठे यांचाही सत्कार व्यंकटेश दोंता सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर श्री नारायण दासरी यांचाही सत्कार व्यंकटेश दोंता सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर.
यानंतर आलेल्या मान्यवरांचे यानंतर आजच्या या कार्यक्रमाचे हिरे असलेले, सत्कार मूर्ती असलेले सर्वप्रथम अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थाध्यक्ष, शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवणारे, सोलापूर मुंबई, मुंबई सोलापूर असा प्रवास करत शेवटी सोलापुरात स्थायिक होणारे, सोलापुरातील मागासलेल्या भागात इंग्रजी शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करून शिक्षणाचे बहुमोल कार्य करणारे डॉक्टर श्री अजय पोन्नम सर यांचा सत्कार डॉक्टर श्री अजय पोन्नम सर यांचा सत्कार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. टाळ्याचा कडकडाट होऊ द्या. यानंतर सामान्य शिक्षण घेऊनही घरकुल सारख्या परिसरात जिद्द आणि चिकाटीने वेगवेगळे क्षेत्र आत्मसात करून अखेर त्यांनी वस्त्रोद्योगाच्या क्षेत्रात उतरून अनेकांना रोजगाराच्या संधी दिल्या. अशा या श्रीनिवास नक्का सरांचे स्वागत करावे व त्यांचा सत्कार करावा अशी मी मान्यवरांना विनंती करते. श्री श्रीनिवास नक्का सर, टाळ्या होऊ द्या. यानंतर राजकीय सामाजिक क्षेत्रात कार्य करत असताना अचानक शैक्षणिक क्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊन अनेकांसाठी शिक्षणाची दारे उघडणारे श्री संतोष गड्डम सर यांचाही सत्कार ॲडव्होकेट उज्ज्वल निकम सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
यानंतर अंतर्गत साईराम गॅस एजन्सी सुरू करून जवळपास 900 कुटुंबांना सेवा देणाऱ्या शिक्षिकेकडून उद्योजिकेचा प्रवास करणाऱ्या सौ कला विठ्ठल चन्नापट्टण यांचाही सत्कार सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर आपल्या कौशल्याचा वापर करून सूर्या हॉटेलला सोलापुरात नावारूपास आणणारे श्री श्रीधर सुरा यांचाही सत्कार मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. धन्यवाद सर. यानंतर अनेक नेत्यांचे राजकीय आणि शासकीय कामे करून आपल्या सप्तशृंगी ऑनलाईनची सेवा मिळवून देणाऱ्या गेल्या 13 वर्षापासून पूर्व भागात ऑनलाईनची सेवा करणारे श्री सागर वल्लाल यांचा सत्कार मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. यानंतर शिक्षण क्षेत्रातील एक प्रेरणादायी नाव नरेश बत्तुल. स्वतःचं आयुष्य घडवताना इतरांची आयुष्यही उजळवणं हीच खरी साधना आहे असे मानून आर्ट ऑफ लर्निंगची स्थापना करणारे श्री नरेश बत्तुल यांचं स्वागत सत्कार सरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. जिद्द न सोडणारे, स्वतःच्या प्रयत्नातून दुसऱ्यांना प्रेरणा देणारे श्री आनंद गंजी यांचाही सत्कार मान्यवरांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
त्या स्टोरीमध्ये आपण सगळे ते स्वतःच्या त्यांच्या करता येत नाही.
पोलिओग्रस्त असूनही जिद्दीने शिक्षण घेणारे, जिद्द न सोडणारे असे श्री आनंद गंजी. धन्यवाद सर.
पहिल्यांदा सुरुवात केली
घरकुल निर्माणासाठी कार्य करणाऱ्या राजाबा कनकटी यांचे सुपुत्र विठ्ठल कनकटी यांचेही स्वागत मान्यवरांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते. हाच घरकुल विभाग, घरकुल एरिया आपल्या नावानेच उपस्थित आहे सर. धन्यवाद सर. यानंतर सायन्ना सोमा परिवारातर्फे आपले विशेष पाहुणे असलेल्या उज्ज्वल निकम सरांना एक छोटीशी भेट, चादर व टोपी देण्यात येत आहे. कृपया त्यांनी त्याचा स्वीकार करावा ही विनंती. सोमा परिवारातर्फे सप्रेम भेट सर. धन्यवाद सर. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या.
आजच्या या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून उज्ज्वल निकम सर या ठिकाणी आहेत. त्यांचं पहिल्यांदा मी सोलापूरच्या वतीनं आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि अभिनंदन करतो. जेणेकरून आपल्यासारख्या छोट्याशा एका घरकुलसारख्या भागात त्यांनी वेळात वेळ काढून आपल्या या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी मनपूर्वक दोनदा परिवाराच्या वतीनं आणि सगळ्या आपल्या घरकुलवासियांच्या वतीनं मी त्यांचं हार्दिक आभार मानतो. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटाचं एक मनोगत व्यक्त करावं, कारण देशातील जे अनेक घटना घडामोडी आपण पाहतो, फक्त टीव्हीमधून त्यांचं मुलाखत ऐकतो आपण, तेव्हा आपल्याला काही कळत नाही. प्रत्यक्षात आपण या ठिकाणी त्यांना आपण अनुभवतो, त्यांचे मनोगत आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. सर, तुम्हाला विनंती करतो की आपण 2 मिनिटाचं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. ज्यांच्या प्रेरणेतून हे पुस्तक संपादन झालंय असे माझे मित्र पत्रकार व्यंकटेशजी, माझ्या समवेत आलेले डॉक्टर सूर्यप्रकाश कोठेजी, शतकवीर डॉक्टर नारायणराव वायरीजी, दासरीजी आणि सर्व सत्कारमूर्ती आणि उपस्थित बंधू भगिनी. वकिलाला तशी भाषणाची सवय नसते आणि फुकट बोलायची सवय तर अजिबात नसते.
पण आज मी वकील या नात्याने इथे आलेलो नाही, कारण विडी कामगार हा सोलापूरमधला एक असंघटित असा एक व्यवस्था ही होती, परंतु ही व्यवस्था जर संघटित झाली तर काय कमाल करू शकते याची सगळी माहिती या पुस्तकातून, या नवी सोलापूर जुना विडी घरकुल नव्हे व्यंकटेशजींनी दिला आहे. त्यामुळे व्यंकटेशजी, मी तुमचं प्रथम अभिनंदन करतो. खरं म्हणजे आजपर्यंत विडी कामगारांना संघटित नाही, कायद्याचं संरक्षण यापूर्वी नव्हतं, तरी सुद्धा कुठे आपली जिद्द त्यांनी गमावली नाही आणि नव्या उत्साहाने नव्या तडफेने काम करीत राहिले. आपल्या मुलांना जे काही पैसे मिळतील या आपल्या व्यवसायातून, त्यातून वाचून मुलांना मोठं करणं, त्यांना शिक्षणाकरता उभारी देणं, ही मनाची श्रीमंती आज विडी कामगारांमध्ये आहे, याचा मला अतिशय आनंद होत आहे. आणि म्हणून विडी कामगार जर संघटित झाला तर काय चमत्कार घडू शकतो. आज तुमचे महानगरपालिकेत तुमच्या विडी कामगारांमधून 2 काउन्सिलर सुद्धा निवडून येतात आणि ही एकतेची ताकद आहे. त्यामुळे जरी ही ताकद असली तरी घर हे चांगलं असलं पाहिजे. या घरातून आपले मुलं, नातू पंतू यांना शिक्षणाकडे आकृष्ट करणे, नव्या जे काही चॅलेंजेस आहे त्यांना तोंड देणं, यातून सगळ्यांना मध्ये उत्साह निर्माण करणं ही मोठी जबाबदारी कुटुंब प्रमुखावर असते. ती तुम्ही जबाबदारी चांगल्या रीतीने पार पडली. आज इथे शतकवीर देखील बासरीजी आहेत, त्यांच्या चेहऱ्याकडे बघून वाटत नाही की वयाची 100व्या वर्ष पूर्ण केली आहे. मातृभाषा तेलुगू असली तरी मराठी अस्खलित बोलतात. जिथे जाल ती मातीशी आपण नाळ जुडून घेतलेली आहे, हे आपल्या सगळ्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. मी सगळ्या पुरस्कार्थींचं अभिनंदन करतो. मी खटल्याच्या निमित्ताने महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात जात असतो. सामान्य माणूस हा नेहमी मोठाच असतो, परंतु त्याला उत्साह मिळत नाही आणि म्हणून या पत्रकारांनी जो काही आपल्याला उत्साह निर्माण केलेला आहे, आपल्यामुळे जे काही आदर्श ठेवलेले आहेत, हे आदर्श भावी आयुष्यात तुम्हाला निश्चित उंच करणारे असतील यात मला शंका नाही. केव्हाही काही अडचण असली तर उज्ज्वल निकमांकडे अनेक रूपं आहेत. सरकारी वकील एक रूप, गुन्हेगारांचा कर्दळकाळ दुसरं रूप, राजकारणाचं तिसरं रूप, अशी अनेक रूपं माझ्याजवळ आहेत. त्यामुळे जेव्हा काही आपल्याला अडचण असेल तेव्हा मला सांगा, कळवा, मी निश्चित शासन दरबारी तुमची वकिली फुकट करेल. एवढंच अभिवचन तुम्हाला देतो. जय हिंद, जय भारत.
सरांनी आता म्हणले की वकिली कधी फुकट करत नाही असं म्हणले होते पहिल्यांदा, पण आता शेवट जाता जाता आपल्या सगळ्यांना म्हणले की तुमच्यासाठी फुकटचा वकिली करणार, म्हणजे आपण या संधीचा कधी उपयोग होऊ नये असंही आपण करून घ्यावं. कारण वकिली पेशा कसे असते त्यांना माहिती आहे. वकिली एकदा जोडलं की आयुष्यभर आपण त्याला जुळून राहतो. त्यासाठी वकिलीला आपण जास्तीत जास्त दूर राहिलं तर आपलं भलं होणार. सरांनी सांगितलं नाही, पण मी माझ्या मनातला एक विचार त्यांना सांगू लागलो. आपण या ठिकाणी अध्यक्षीय भाषणासाठी आपण सूर्यप्रकाश कोटे सरांना विनंती करू की त्यांनी अध्यक्षीय भाषण करावं.
आदरणीय व्यासपीठावरती उपस्थित ज्यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलं असे आदरणीय आपले Ujjwal Nikam sir, advocate Ujjwal Nikam sir, जे विशेष सहकार सरकारी वकील म्हणून प्रसिद्धच आहेत, सध्या ते भाजपाचे खासदार सुद्धा आहेत. त्याचबरोबर या पुस्तकाचं ज्यांनी लेखन केलं असे पत्रकार व्यंकटेश दोंताजी, शतकवीर डॉक्टर नारायणराव दासरीजी, आज आपल्या माझ्याच एकट्यासाठीच नाही तर सोलापूरसाठी हा फार गौरवाचा व अभिमानाचा दिवस आहे की आपल्या विडी घरकुल भागात असं एक कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. आणि विशेषतः मी दोंताजींना अभिनंदन करतो की त्यांनी या पुस्तकातून फक्त लेखनच केलेलं नाहीये, तर आपल्या पुढच्या पिढींना आपले मुळं आणि सुरुवात कशी झाली विडी घरकुलची आणि यामध्ये ज्यांचं योगदान आहे याची माहिती पुढच्या पिढीसाठी त्यांनी खूप चांगल्या लेखणीतून करून दिलेलं आहे. कारण की शहर हे फक्त इमारतींनी ओळखलं जात नाही, शहर हे त्या व्यक्तींनी, त्या व्यक्तींच्या संघर्षातनी, त्यातून ज्या संस्कृती आहे त्याचा जो पाया आहे त्यातनं तो शहर ओळखला जातो. आणि नक्कीच त्यांच्या या कार्याला मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर आपल्या विडी घरकुल सर हा भाग आहे, तर येथे 2 प्रभाग म्हणजे 8 नगरसेवक इथून महानगरपालिकेमध्ये निवडून जातात. तर सुरुवातीला हैदराबादहून काही लोक इथं राहण्यासाठी आले आणि म्हाडाच्या एक छोट्या घरकुल योजनेतून सुरू झालेली विडी घरकुल आज इथे खूप प्रतिष्ठित लोक, काही डॉक्टर्स असतील, सामाजिक संस्थेमध्ये वेगवेगळे काम करणारे लोक असतील, काही सायंटिस्ट आहेत, काही वकील आहेत, असे बरेचसे लोक येथे राहतात आणि सर्व समाजातले लोक इथं मिळून मिसळून राहतात. या भागात मला सांगण्यात खूप आनंद वाटतो की एकही दंगल किंवा कुठलीही भांडणं आजपर्यंत कुठे इथं ऐकली नाही आम्ही सोलापूरकरांनी. आणि सोलापुराचा हद्दवाढ भाग असूनही आज सोलापूर शहरापेक्षाही पुढे जाण्याचं काम ह्या शहरातल्या वासियांनी इथं करत आहेत. मी परत एकदा उज्ज्वल निकम सरांना आपल्या सर्वांतर्फे आणि माझ्यातर्फे इथं वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो आणि आपल्या मौल्यवान आपला असा आम्हाला मार्गदर्शन दिलं त्याबद्दलही आपला आभार व्यक्त करतो. खरं म्हणजे डॉक्टर आणि वकील यांची पायरी चढायची नसते असं सांगतात, पण खरं म्हणजे इथे दोन डॉक्टर आणि वकील आहे, तर मला खरं हे सांगून समाजासाठी आम्ही सर्व एकत्र काम करणारे लोक आहे. आपण हे कार्यक्रम आयोजित केलं आणि असं एक सुंदर कार्यक्रम इथं आयोजन केल्याबद्दल मी दोंता परिवार व समस्त घरकुलवासियांना आपले धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. चला, आम्ही निघतो पुढे. Thank you.
आलेल्या सगळ्या.
त्यामुळे आम्ही तुम्हाला निरोप न देता सर पुन्हा येण्याची विनंती करणार आहोत. वेळात वेळ काढून.